नमस्कार, potli button कसे तयार करायचे आणि ते फिनिशिंगमध्ये कसे ब्लाऊजला अटॅच करायचे हे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे.
फोटोमध्ये दाखवल्याप्रमाणे
आणि ब्लाऊजला आपण अशा पद्धतीने potli button जे आहे तर ते अटॅच करणार आहोत. तर तुम्ही या ठिकाणी ओपनिंग पण देऊ शकता आणि पाठीमागच्या साईडला तुम्हाला पॅक करायचं असेल तरी पण तुम्ही पॅक पण करू शकता. तुम्हाला सेम ह्याच पद्धतीनं मी सांगितल्याप्रमाणे तुम्हाला potli button जे आहे तर ते तुम्हाला अटॅच करायचे आहेत. तर बघा, अशा पद्धतीनं हा जो ब्लाऊज आहे तर तो पूर्ण ज्वेल नेक ब्लाऊज आहे, पुढून पाठीमागून पूर्ण पॅक नेक ब्लाऊज आहे हा. आणि हा ब्लाऊज सध्या खूप ट्रेंडमध्ये आहे. तर सेलिब्रिटीजच्या वगैरे अंगावरती तुम्ही अशा पद्धतीचे ब्लाऊज, अशा प्रकारचे ब्लाऊज तुम्ही बघितले असतील. तर ह्या ब्लाऊजचं संपूर्ण कटिंगचा आणि क कपडा cutting कसा करायचा ह्याचा देखील मी व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवरती अपलोड केलेला आहे. त्याचा व्हिडिओ मी तुम्हाला इथं वरती आय बटनमध्ये पण देते आणि व्हिडिओच्या शेवटी पण तुम्हाला तो व्हिडिओची लिंक मी तुमच्याशी शेअर करते. तर ह्याच्यानंतर तुम्ही तो ब्लाऊजचा व्हिडिओसुद्धा तुम्ही बघू शकता आणि सेम टू सेम त्याच पद्धतीने जर तुम्ही cutting केलं तर तुमचा ब्लाऊज जो आहे तो, तो एकदम फिनिशिंगमध्ये पूर्ण पॅक नेक असून सुद्धा तुमचा ब्लाऊज खूप छान कम्फर्टेबल बसणार आहे.
ठेवून घ्यायचं आहे आणि आपल्या हाताच्या उजव्या साईडला हुक हुक पट्टी असते आणि
तर बघा, अशा पद्धतीनं दुसऱ्या साईडला म्हणजे डाव्या साईडला आपल्या हाताच्या बटन पट्टी असते. तर अशा पद्धतीनं समोरासमोर ठेवून आपल्याला सगळ्यात आधी सिलेक्ट करायचं आहे हुकाची पट्टी. तर बघा, या ठिकाणी अशा पद्धतीनं ठेवून घेतल्याच्या नंतर मेन कपड्यावरती अस्तर ठेवून सगळ्यात आधी आपल्याला गळा जो आहे तर तो पलटी करायचा असतो. वरच्या साईडचा गळा आणि खालच्या साईडची पूर्ण कमरेच्या साईडची फिटिंग हे दोन्ही साईड आपल्याला पलटी करून घ्यायचे आहे.
तर त्या कशा पद्धतीनं पलटी करायची आहे
तर त्या कशा पद्धतीने तर ते बघूयात सगळ्यात आधी. तर बघा, आपला या ठिकाणी मेन ब्लाऊज पीस जो आहे तर तो या ठिकाणी माझ्या दोन्ही साईड जे आहेत तर ते सेमच आहेत. मी कुठल्याही साईडचा साईडला तो ब्लाऊज पीस अंथरू शकते. परंतु तुमचा जर ब्लाऊजला स उलटी आणि सरळ अशा दोन्ही साईड असतील तर तुम्हाला या ठिकाणी सगळ्यात आधी सरळ बाजू ठेवायची आहे आणि सरळ ब्लाऊज पीसाची जी सरळ बाजू आहे त्याच्यावरती तुम्हाला अस्तर ठेवून घ्यायचं आहे आणि वरून गळ्याच्या तिथं तुम्हाला अर्ध्या अर्ध्या इंचावरती टिप मारायची आहे. अशा पद्धतीनं सगळ्यात आधी तुम्हाला गळा पलटी करून घ्यायचा आहे. बरोबर अर्ध्या इंचाच्या अंतरावरून मी गळ्याच्या आकाराप्रमाणे टीप मारून घेतलेली आहे या ठिकाणी. आणि टीप मारून घेतल्यानंतर आपला गळ्याचा आकार गोल असल्यामुळं आपल्याला इथं छोटे छोटे कट पण द्यायचे आहेत आणि अशा पद्धतीने अस्तर ओपन करून आपल्याला त्याच्यावरती दाबटीप पण द्यायची आहे. तर दाबटीप देऊन झाल्यानंतर आपल्याला खालच्या साईडनं पण आपल्याला जोडून घ्यायचं आहे, म्हणजे जशाला तसं ठेवून आपल्याला खालच्या साईडने पण आपल्याला एक टीप मारून घ्यायची आहे अर्ध्या अर्ध्या इंचावरून. म्हणजेच आपल्याला खालच्या बाजूने पण पट्टी फोल्ड करायची गरज लागणार नाही, तिथं पण आपला पार्ट जो आहे तो पलटी होतो. आणि बघा, या ठिकाणी आपल्याला असं ओपन करायचं आहे अस्तर आणि तिथं पण आपल्याला अस्तरवरती दाबटीप द्यायची आहे. तर गळा गळा आपण अटॅच केलेला असल्यामुळे तिथं तुम्हाला थोडासा प्रॉब्लेम येऊ शकतो टीप मारण्यासाठी, तुम्हाला ॲडजस्ट करायचा आहे आणि टीप मारून घ्यायची आहे. तर बघा, अशा पद्धतीनं खालून पण आणि गळा पण आपला दोन्ही बाजू आपल्या पलटी करून झालेल्या आहेत. आता आपल्याला राहिलेल्या सगळ्या बाजूंनी आपल्याला टीप मारून घ्यायची आहे. झिरो पॉईंट पंचवीसच्या अंतरावरून आपल्याला टीप मारायची आहे.
म्हणजे अशा पद्धतीनं आपला पूर्ण एक साईडचा पार्ट जो आहे तो, तो आपला तयार होतो. सेम ह्याच पद्धतीनं तुम्हाला दुसऱ्या साईडचा पण पार्ट तयार करून घ्यायचा आहे. आणि मग नंतर आता आपण याच्यावरती potli button तयार करणार आहोत. तर potli button तयार करण्यासाठी आपल्याला एक्स्ट्राचा कपडा घ्या कपडा लागणार आहे. अशा पद्धतीनं चौकोनी आकाराचे तुम्हाला तुकडे करून घ्यायचे आहेत कपड्याचे. तर बघा या तुकड्याचा अडीच इंच दोन इंचच्या अंतरा एवढा तुम्ही चौकोन बॉक्स घेऊ शकता. आणि बटन बनवण्यासाठी मी या ठिकाणी मोती यूज करत आहे. लहान मीडियम साईजचा मोती या ठिकाणी मी वापरत आहे. तुम्हाला जी साईज आवडते त्या साईजचं तुम्ही या ठिकाणी पर्ल किंवा मोती असं वापरू शकता, किंवा त्या ठिकाणी तुम्ही थर्माकॉलचे छोटे छोटे बॉल्स असतात, किंवा मग तुम्ही या ठिकाणी कपड्याचेच छोटे छोटे कतरण करून त्यामध्ये तुम्ही ॲड करून तुम्ही अशा पद्धतीनं त्याला दोऱ्याने गुंडाळून त्याला टाईट करू शकता. आणि अशा पद्धतीने मी या ठिकाणी मला जेवढे हवे आहेत तेवढे प तेवढे मी potli button तयार करून घेतलेले आहेत. आणि आता आपल्याला हे potli button या ठिकाणी अटॅच करायचे आहेत. तर अटॅच कसे करायचे, तर त्यासाठी सगळ्यात आधी आपल्याला प्रेशर फूट जो आहे तर तो सिंगल प्रेशर फूट वापरायचा आहे. डबल प्रेशर फूटवरती तुम्ही हा हे बटन अटॅच करू नाही शकणार, तुम्हाला या ठिकाणी सिंगल प्रेशर फूटच वापरायचा आहे. आणि अशा पद्धतीने potli button ठेवून आपल्याला त्याच्या एकदम काठावरून टीप मारून घ्यायची आहे. तुम्हाला एकदम सावकाश मशीन चालवायची आहे आणि एकदम एका लाईनमध्ये तुम्हाला अर्ध्या अर्ध्या इंचाच्या अंतराची जी आपण अगोदर टीप मारली होती तर त्या टीपवरून बरोबर आपल्याला अंतर, तुम्हाला जेवढं अंतर पाहिजे आहे तर तेवढं अंतर तुम्ही मेंटेन करून या ठिकाणी ठेवू शकता. बघा अशा पद्धतीनं मी या ठिकाणी हे जे बटन आहे तर ते अटॅच करून घेत आहे सगळ्यात आधी. आता हे सगळे बटन अटॅच करून झाल्यानंतर आपला असा एक्स्ट्रा जो कपडा राहतो तर तो एक्स्ट्राचा कपडा आपल्याला कट करून घ्यायचा आहे. थोडंसं या ठिकाणी क आपलं जे टीप मारलेली आहे त्या ठिकाणी जाड होऊ शकतो, कारण आपण या ठिकाणी कपड्याचे potli button तयार केलेले आहेत. तर हे पण आपण कटिंग करून घेतले ना अशा पद्धतीनं तर पण आपल्या ब्लाऊजला फिनिशिंग छान येते. तर बघा अशा पद्धतीनं मी मेन ब्लाऊजचं जे अर्धा इंचाचं मार्जिन आहे ते साईडला घेऊन मी फक्त पोटली बटनचं जे एक्स्ट्रा कपडा आहे तर तो फक्त मी या ठिकाणी कट करून घेत आहे. म्हणजेच आपल्याला पट्टी फोल्ड करत असताना खूप जाड असा कपडा राहणार नाही. तर अशा पद्धतीनं मी एकदम फिनिशिंगमध्ये एक्स्ट्राचा कपडा जो आहे तो पोटली बटनचा कट करून घेतलेला आहे. आणि आता आपल्याला याच्यावरती पट्टी फोल्ड करायची आहे. तर पट्टी फोल्ड करण्यासाठी या ठिकाणी एक्स्ट्राचा अस्तरचा जो कपडा आहे तर तो घेतला आहे मी. आणि बघा या ठिकाणी दोन इंचाचा कपडा घेतलेला आहे, दोन इंचाची पट्टी कट करून घेतलेली आहे. त्याला वरच्या साईडनं मी थोडंसं फोल्ड करून अर्ध्या अर्ध्या इंचाच्या म्हणजे जिथं आपलं potli button आहे तिथे एकदम काठावरून आपल्याला टीप मारायची आहे अर्ध्या इंचाच्या अंतरावरून.
आणि खालच्या साईडनं पण आपल्याला फोल्ड करायचं आहे अस्तर, जेवढं पाहिजे तेवढं ठेवून आपल्याला अशा पद्धतीनं वरच्या साईडनं फोल्ड करून टीप मारून घ्यायची आहे. आता आपल्याला ह्याला पलटी करायचं आहे पाठीमागच्या साईडला. अशा पद्धतीनं पलटी झाल्यानंतर आपल्याला हा जो भाग आहे तो उलटा करायचा आहे आणि उलट्या बाजूने आपल्याला व्यवस्थित एक लाईनमध्ये मी एक्स्ट्राचा कपडा कट करून घेतला आहे आणि अर्धा इंच फोल्ड करून परत एकदा अर्धा इंच फोल्ड करायचा आहे. जसं आपण हुकपट्टी करतो सेम त्याच पद्धतीनं आपल्याला या ठिकाणी करून घ्यायचं आहे. आता मी या ठिकाणी सिंगल प्रेशर पुट करून काढून आपला नॉर्मल प्रेशर पुट करून घेतलेला आहे आणि इथून मी नॉर्मल आपली रेग्युलर जी आहे तर ती टीप मारून घेतलेली आहे. बघा सेम अशा पद्धतीनं तुम्हाला पण अशा पद्धतीनं फोल्ड करायचं आहे. म्हणजेच अशा पद्धतीनं potli button बसवल्यामुळं काय होतं, आपलं पाठीमागून आणि उलट्या साईडने आणि सरळ बाजूने दोन्ही साईडने आपली बटनची फिनिशिंग आणि ब्लाऊजची फिनिशिंग एकदम सुंदर येते. बघा पाठीमागच्या बाजूने पण आपले बटन एकदम क्लीन आणि पुढच्या बाजूने पण एकदम सॉफ्ट बसलेले आहेत. तर हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर तुम्हाला आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण असे छान छान आणि एकदम सोप्या पद्धतीमध्ये मी ब्लाऊज तुम्हाला शिकवत आहे, गळ्याच्या डिझाईन कशा करायच्या आहे हे पण मी तुम्हाला शिकवत आहे. त्यामुळे व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.